आणि यानंतर आपण थेट जाणार आहोत nagpurमध्ये. बुद्धिबळ विश्वविजेती दिव्या देशमुखचं nagpurात जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. थोड्याच वेळात ती nagpur विमानतळावर पोहोचेल. तिच्या स्वागतासाठी nagpurकरांनी अगदी जोरदार तयारी केलेली आहे आणि याच सगळ्याचा आढावा घेतलेला आहे rajat vashishtनं. पाहूया.
बुद्धिबळामध्ये जागतिक स्तरावर जगजेती ठरलेली दिव्या देशमुख थोड्या वेळात nagpurात पोहोचणार आहे आणि nagpurकरांनी तिच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. nagpur विमानतळावर मोठ्या संख्येने क्रीडाप्रेमी आणि खास करून जे बुद्धिबळ प्रेमी आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि दिव्या देशमुखने fide women's world championship World Champion हा किताब जिंकलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता nagpurात चिमुकल्यांचा, खास करून लहान मुलींचा उत्साह जो आहे तो ओसंडून वाहतोय. किती उत्साह आहे आज दिव्या देशमुखच्या स्वागतासाठी तू आली आहे.
मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे आणि मी हे खूप चांगल्याने बनवलंय. मी खूप खुश आहे तिला भेटायला.
तू पण chess खेळते का?
हो, मी खूप सारे टुर्नामेंट्सला गेली आहे आता.
दिव्या एक inspiration आहे तुझ्यासारख्या छोट्या खेळाडूंसाठी.
हो, ती माझी आयडल आहे.
तर हा आणखी एक चिमुकला आला, तू पण chess खेळतो का?
हो, माझी रेटिंग आहे 3 याच्यावर.
कशा पद्धतीने छोटे छोटे chess खेळाडू जे आहे, बुद्धिबळ खेळणारे जे लहान पटू आहेत ते मोठ्या संख्येने आलेले आहे. त्यामुळे जेव्हा एक World Champion घडतो, एक खेळाडू World Champion बनतो, तो शेकडो हजारो खेळाडूंना एक inspiration देतो, प्रेरणा देतो आणि दिव्या देशमुखच्या बाबतीतही तसंच घडत आहे. दिव्याने मिळवलेला जो विजय आहे तो भविष्यामध्ये chessमध्ये, बुद्धिबळामध्ये भारतातून आणखी World Champion आणि चॅम्पियन काढण्यामध्ये मोठा मदतीचा ठरणार आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह rajat vashisht, ABP Majha, Nagpur.